Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
वागदा येथे तीज सण उत्साहात साजरा. महोदा पांढरकवडा तालुक्यातील वागदा येथे जगदंबा माता मंदिरमध्ये संत प्रताप महाराज यांचे आशीर्वाद घेऊन पारंपरिक पद्धतीने तीज सण उत्साहाला सुरुवात करण्यात आला. बंजारा समाज हा सण गेल्या कित्येक वर्षापासून साजरा करतात. या सणात महिला डफडीवर ताल धरीत सामूहिक नृत्य करीत देवाला आळवितात. डफडीच्या तालावर व सामूहिकरित्या बंजारा गीत गात बंजारा नृत्य करून अनेक प्रकारचे सादरीकरण करतात. दर सालाप्रमाणे याही वर्षी बंजारा समाजाने पारंपरिक पद्धतीने तीज या सणाला उत्साहात सुरुवात केली होती. त्या तीज सणामध्ये बंजारा गीत डफडीवर सामूहिकरित्या गाऊन व नृत्य करीत अनेक आविष्कार दाखविण्यात आले. डफडीचा ताल व गाण्याचा सूर व ठेका धरीत एकाच वेळी गीत व नृत्य करीत बंजारा वेशभूषात आविष्कार दाखविले. या आविष्काराने प्रेक्षक व श्रोते मंत्रमुग्ध होऊन आविष्कार पाहत होते. यावेळी तांड्यातील नायक किशोर राठोड, कारभारी राजेश भाऊ राठोड, समस्त गावकरी मंडळी, तांड्यातील दत्तू चव्हाण, टिल्लू जाधव, बंडू चव्हाण सह बंजारा समाज व गावातील जनतेची लक्षणीय उपस्थिती होती. Maharashtra Superfast News साठी पवन जाधव, यवतमाळ.